जय बाळा मित्रांनो, आज आहे बघा सांगोलच्या बाजार, रविवारी बाजार असतो बघा सांगोल्याचा आमचा जनावराचा भरलाय. आता वारी चालू आहे त्यामुळे जरा गर्दी कमीच आहे, तरी बी हाय भयंकर गर्दी आहे बघा. बघूया आपण जरा काय नाही बघा. बैलांचा हे बाजार भरला आहे. तिकडे काय जरसा बाजार नसतो बघा, इकडं बैल बाजार आहे इकडं. पंढरपूर एकादशी वारी चालू आहे त्यामुळे जरा गर्दी कमीच आहे.
गर्दी कमाड रे.
दमान जाऊ द्या, दमान जाऊ द्या माऊली.
माऊली कुठला गाव?
बघा कशा गाया रंगून चालले बघा जा बघा. काय तरी मापाना बघू शकताय. सांगोल्या बाजारात भयंकर आले बघा मला. जरी वारी चालू असली तरी सुद्धा माल आला बघा. तेव्हा इकडं गोड सुद्धा आले बघा. कोण आहे मालक? कुठलं गाव?
सांगोला.
सांगोला जाऊ. गोडी कोणाला आहे विकायला? काय सांगली किंमत?
चाळीस हजार.
चाळीस रुपये सांगते, द्यायची दे. सांग सांग नंबर सांग जरा.
त्र्याहत्तर पन्नास एकोणीस पंधरा बावन्न.
बघा मित्रांनो, असा आहे बघा याचा घोडा आहे, गुडे नरामध्ये मादी आहे त्याची.
दादा येडगे सांगोला. मादी.
जरी कुणाला पाहिजे असेल तर त्याने बघू शकता. हे तिकडे दाखवा बघा, इकडे पाहिजे बघा. तरी वारी चालू आहे बघा पंढरीची वारी असून तरी गर्दी आहे बघा, भयंकर गर्दी आहे. तरी मा आले जनावर भयंकर आले ते.
उन्हाळा पडूस तर करा हे जाईल परत गारे गारे इकडे.
हाय हाय माल आला, भयंकर माल आला बघा.
जरा घोड्याला फेमस कर.
मामा किती लिखला कोंड?
ಎರಡ್ನೂರು ಕಮ್ಮಿ ಮಾತಾಡಿದ್ರು.
किती लिखला? किती लिखला कोंड?
ಏನಂತ?
ಇಲ್ಲ
ಅವ್ನ ಜೋಡಿ ಮಾತಾಡ ಮಾತಾಡ.
ಯಾರ ಜೋಡಿ?
ಅವ್ನ ಜೋಡಿ.
ನೀವೆಲ್ಲ ಮತ್ತಾರ ಹೋಗ್ರಿ.
ಅಲ್ಲ, ಅವ ಇನ್ನೊಬ್ಬ ಇಲ್ಲ, ಇನ್ನೊಬ್ಬ ಹುಡುಗ.
त्याचा व्यवहार झाला बघा आता. हे विकला. कितीला घेतला घेतला माऊली? कितीला घेतला कोंड?
ಯಾವ?
केवढ्याला घेतला?
ಚಾಳಿಸಲ.
चाळीस हजारला घेतला. चाळीस हजारला कोंड घेतला बघा. गाव कुठलं?
ಹತ್ತನೇ.
आत नाही कर्ना कर्नाटकमध्ये नाही ते मामा. हे चाळीस हजार रुपयाला घे बघा. व्यापारी आपल्याकडे भरपूर येते ते लांब लांब कर्नाटकातनं व्यापारी आले ते. त्यांनी कोण घेतला बघा चाळीस हजारला. बघूया आपण असेच अजून व्हिडिओ लागलाय जरा जरा ऊन पडायला बघा आता. हाय थोडं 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 गिराईक चालू आहे बघा. बैल बाजार जरा वातावरण थंड असल्यामुळे ढेमा असल्यामुळे जरा गिराईक कमी जाय हो. भरलाय बाजार बराच माहिती बघा. हाय माऊली, गाव कुठलं?
ಮಾಸ್ರಸ್.
मास्टर साहेब कॉलेज बिलेट सांगा जाऊ राव गारगरची. गारगाची कॉलेज बिलेट सांगा जाऊ राव.
एक नंबर, एक नंबर क्वालिटी.
हा हाय बाजार बराच माहिती. वारीमुळे जरा जनावर कमी आले ते.
कोण आता विकलंय बघा हे. कुठलं गाव मामा?
पिलिवकर घेतलं, पिलिवकर.
पिलू जाय वय.
पिंगळे जायचं पाटील.
हे बाई मालक आहे इकडं. कितीला दिला?
कितीला? तेवीस हजार रुपयाला.
आता कोणा गळ्यात दावगड तुमच्या गळ्यात कंडा बांधला का काय?
नको नको नको, आमच्याकडे नको.
मग काय हा, मला वाटलं वहिनी म्हणलं काय कंडा तुम्हीच गळ्यात बांधून आणा.
वहिनी आत द्यायची नाही आम्हाला.
तुमच्या गळ्यात कसा काय कंडा? असू द्या. जय बाबा मित्रांनो, आता आले बघा जर्श्या बाजारात आहे बघा. आता वारीमुळे जरा बाजार कमी झाला थोडा थोडा, तरी बघू शकता आपण भयंकर आले बघा जर्श्या. इकडे जर्श्या बाजार असतोय. आता वारी चालू असल्यामुळे जरा कमीच आहे. आता असतो बघा आमच्या सोलापूर जिल्ह्यातला सांगोल तालुक्यातला बाजार आहे सांगोलचा, बघू शकता तुम्ही. हाय ते पाकर नवीन नवीन हसते ते बारीक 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 तोंड करून जरा बघा. असं आहे बघा आमचा सांगोल्याचा बाजार. मामा कुठलं गाव? सो- सोलापूर जाई. सोलापूर मामा आला बघा दर्शनाला. मामा तुम्ही लय फेमस आहे म्हणते युट्यूबला, इंस्टाला, गारी गार खायला. जय बाबा मामा. मित्रांनो पावसाला बघा गारगड चालला बघा. काय करा मुरकन तरी मुरकन पडले बघा. माऊली पावसात गारगड खायला लागला तुम्ही होय?
नाद करते काय यावं लागतंय.
कशाला?
गार गार खायला.
पाऊस चालू झाला बघा आणि गारगरी करा मुरकन पडले गारगड खायला. झाला संपला थोडं राहिला बघा. आता जाया जाय हाय आता जरशा बाजाराला बघा. असा जर जरशा बाजार आमचा सांगोल तालुक्यातला. हात करतोय मागं बारीक असं करतोय बघा. काय खून होतोय कोणास ठावते. आलं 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 बघ. पाऊस आलं पाऊस आलं पाऊस आलं. वारण पाऊस सगळं सगळं सांगून बाजारात. पण दणका उठला गारगरचा. चालू खाऊ दे गरीब.
नाद करते काय?
हा, फिरवा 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 जरा.
नाद करते काय?
गारटले ती, गारटले, पावसात दिसते ती कुठे? गारटले ती, गारटले ती. हा, नाद करते काय? यायला लागतं सांगोल्या बाजारात पावसात गारगर खायला. वारण पावसात सगळं सगळं गारगर सारखा उठला बघ.
काय लावा बायकान पोरण लेकरन.
हा, घरच्या मुशी आहे, घरच्या मुशी आहे. या.
काळी बसाय का?
हा, काळी झारमस आहे पण ती क्रीड येते खाली आता.
लेकरन बारण पोरण.
ए, पाऊस पडायला लागला काय गारगार हवा अशी मुरकण पडली हा. ते उठला नुसता. मामा पावसात लागला गारगर खायला. त्याची मुरकण पडली बघा गारगरला. पाऊस पडतून गारगरला मुरकण पडल्या. कसं काय गारगर खावटत नाही.
गार गार खावटते.
मित्रांनो म्हशी बघा या जोडीचा व्यवहार झालाय बघा आता हे. बघूया जरा कसे कसे केवढा घेतला आपण जरा बघ. बाजाराला फुटा जरा. हे बघा हे तिला कंची वच म्हणायची हो मामा? तिला कोणती जात म्हणायची? ही ही जाफर मध्ये आहे बघा हे. हे कसली आहे? माळवी. हे बघा, हे म्हशी- म्हशी बघा, एक नंबर म्हशी आहे त्या. घेतली. कुठलं गाव? अकलूजच आहे होय. कितीला घेतली? पलीकडे कितीला घेतली?
सत्तर.
सत्तरला घेतली. अलीकडली नव्वदला घेतले होय. तेव्हा असा झाला बघा व्यवहार इथला. हे असा आमचा सांगोल्याचा बाजार असतो बघा, सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्याचा बाजार असतो. पाऊस चालू झालाय बघा आता, चिरी चिरी गारेगारवाला बी लागला आता गारेगार विकायला. आता काय करतोय, पावसात झाला संपत आला बर्फ जायला आता. पण हाय गिराईक चालू आहे, दोन्ही बी चालायचं, युट्यूब बी चालू आहे आणि गारेगार बी चालू आहे बघा. काय करायचं पोटासाठी? वारण पाऊस सगळं सगळं सांगोला बाजारात, पण दणका उठला गारेगारचा. चालू खाऊन गरीब.
नाद करते काय?
फिरवा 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 जरा.
नाद करते काय?
गारटले गारटले, पावसात दिसते कुठे? गारटले गारटले. हा, नाद करते काय? यायला लागतं सांगोल्या बाजारात पावसात गारेगार खायला. वारण पावसात सगळं सगळं गारेगार दणका उठला बघ.
काय लावा बायकान पोरण लेकरण.
हा, घरच्या मुशी येत आहे, घरच्या मुशी येत आहे. मित्रांनो, झाला बरोबर बघा, तोड राहिला बघा. आता बारा वाजल्या, चिरचिरे लागले पावसाचा, बस करतो आता. मस्त माझ्या चहा पितो आणि जातो घरला. चहा लय भारी असतो बाबा बघायचा. हे बाई, हे बाई म्हणते हा चहा प्यायला हे म्हणते या. ओ वहिनी, काय काय केलंय? भजे बिजे पुऱ्या हे गरी बारीक पडायला कसं हसते पाखरू, बारी एक हसते बघा. काय नको आम्हाला चहा तेवढा ते बस झाला आम्हाला. कसा झाला बाजार? कसा झाला बाजार? कसा झाला? काय नको काय नको आम्हाला चहा तेवढा ते बस झाला आम्हाला. बघा कसा भरला बाजार, फुटायला लागला बघा आता बाजार. बघा अशी गाय आहे बघा. हे आता त्यांनी आणले इकायला. इथं आहे तर मालक इकडे. बरोबर बघू मालका संग किती चांगलं गायचं.
एकदा सांगितलं.
एक लाख दहा हजार द्यायची कुठवर?
पंच्याण्णव.
किती आहे टायमिंग तिचं काय कसं?
दहा दिवस आहेत अजून. दहा दिवस.
मग जवळ आली.
होय होय.
जरा नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी डबल झिरो एकोणऐंशी अठ्ठावीस सहासष्ट.
हा बर, गाव कुठलं?
अल्ल एवढी.
हलदाई वडील आहे मग काय जवळच आहे बघा. ती बी व्यापारी दिसते तिकडलं. मामा व्यापारी आहे का तुम्ही?
त्यांचं.
त्यांचं आहे वय. बर बर मामा आहे बघा, अशी गाय आहे बघा.
हा दवडे आम्ही खेळ दहिवडी.
त्याला जवळ कसा बाजार आहे बघा आता फुटत आला बघा. आता सांगोल्याचा बाजार आमच्या सोलापूर जिल्ह्यातलं सांगोला तालुका असा बाजार असतो बघा. तरी बघू शकताय, जरी कुणाला गाय पाहिजे असेल त्यांनी बघा करा फोन. ती काय व्यापारी जाईल बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा. पाऊस चालू आणि गारेगार टिकतो नामदेव गारेगावला म्हणते ते. पण संपलं गारेगार आमचं, चालू घरला आता चहा पिऊन.